जळोची, रुई आणि तांदुळवाडी हे भाग नगरपालिकेत समाविष्ट होऊनही आजपर्यंत विकास रखडला आहे. याचे मुख्य कारण काय वाटतं तुम्हाला?
याचं मुख्य कारण मलिदा गँग आहे. त्यांच्या मोकळ्या जागेत त्यांनी त्या तांदुळवाडी असेल, जळूची असेल, रुई असेल, तिथं मोकळ्या प्लॉटिंग त्यांच्या स्वतःच्या जागा आहेत ज्या मलिदा गँगच्या, तिथं त्यांनी डांबरी रस्ते ड्रेनेज अगोदरच बसवले, कारण त्यांना मलिदा गँगला फायदा व्हायसाठी त्यांनी तिकडं केलेला आहे. परंतु मूळ गावठाण जे आहे त्या मूळ गावठाणाचा काही विकास झालेला नाही. आपल्या मी ब मी जो वचननामा दिलेला आहे तो वचननामा सगळ्यात अगोदर जळोची, रुई आणि तांदुळवाडी हा जो वाढीव भाग आहे दोन ह्याच्यामध्ये नगर परिषदेमध्ये समाविष्ट केला. इथं इथं सगळ्यात पहिलं तर ती योजना राबवणार आहे आपण आणि न त्या ह्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे.
नगराध्यक्ष झाल्यास वाडी हद्दीतील भागासाठी स्वतंत्र विकास आराखडा असणार का?
हा मग मी व्यापाऱ्यांसाठी सेपरेट बनवलाय, सो वाढीव हद्दीसाठी सेपरेट आहे. मागल त्याला वन बी एच के काय मारवाड पेठला नाही द्यायचे, मारवाड पेठ सगळी बेघर नाहीत बारामतीकर. वाढीव हद्दीतच सगळ्यात जास्त फायदा कुठं होणार आहे? वाढीव हद्दीत होणार आहे. आणि वाढीव हद्दीचा आणखी एक फायदा होणार आहे. दा अजितदादांनी जे बारामतीचं सुशोभीकरण केलंय म्हणजे पर्यटन स्थळ बनवलेलं आहे. आता त्या पर्यटन स्थळाच्या इथं जो रोजगार आहे तो काळुरामचौधरी उपलब्ध करून देणार आहे. मग शिवसृष्टी असेल तिथं जळूची, रुई ह्या लोकांना तिथं आपण एक हजाराच्या वर नगर पालिकेच्या मार्फत हॉकर झोनचे गाळे बांधून देणार आहे, नाममात्र हजार रुपयामध्ये.
काही लोकांचा वाडी हद्दीतील लोकांचा असा आरोप होतोय की वाडी हद्दीतील भागांना नगरपालिका निधीतून वाटा मिळत नाही, असे देखील आरोप होते. काय सांगाल?
हा हा खरा आहे तो, शंभर टक्के खरा आहे. कारण बारामती शहरात राहणारे मलिदा गँगचे जे मलंग आहेत ते दोनच मलंग हा सगळा मलिदा हाणतात. आणि म्हणून वाढीव जो भाग आहे त्या वाढीव भागामध्ये जी विकास काम आहेत ती संत गतीने आहेत. थोड्याफार प्रमाणात डांबरी रस्ते करतात, ते बी एक वर्षाच्या आतमध्ये ते उकाडले जातात. असे डांबरी रस्ते केलेत ना, मी आता प्रचाराला फिरत असताना ते सगळं बघ बघतोय. सांडपाण्याची काय व्यवस्था आहे त्या वाढीव हद्दीत? काय नाही व्यवस्था. ज्यांनी त्यांनी बिल्डरांनी आपापल्या पद्धतीनं आपापला फायदा बघून इमारती उभा केलेल्या आहेत. आणि असा सगळा हा गैरकारभार या बारामती नगर परिषदेच्या मार्फत माध्यमातून ह्या मलिदा गँगने केलेला आहे. तीस टक्के विकास आणि सत्तर टक्के भ्रष्टाचार.
नागरिकांचा असा देखील आरोप होतोय की मागील सत्ताधाऱ्यांनी वाडी हद्दीतील भागाकडे दुर्लक्ष केले, याकडे कसं पाहता आपण?
अहो शंभर टक्के खरं आहे. मतदार स्वतःच सांगतात ना. मी म्हणून तर बघा, मी वचननामा दिल्यानंतर आणि मागायला त्याला वन बी एच के ची वचन दिल्यानंतर निवडणूक पुढे ढकलण्यासाठी सुद्धा रडीचा डाव ह्यांनीच खेळलेला आहे ना. परंतु निवडणूक पुढे गेल्यानंतर सुद्धा काय पुढे गेल्यानंतर त्याचा फायदा मलाच होणार आहे. आता दादा मी बोलल्यानंतर दादा डोकं हाणून घेतोय. आता दादा तुम्ही मागाल त्याला शेततळं दिलंय, मागाल त्याला कांदा चाळ देताय, मागाल त्याला गाय गोटा देताय, मागाल त्याला तुम्ही कोंबड्याची ती पोल्ट्री देताय, मग मीच मागाल त्याला वन बी एच के कसं काय नाही देऊ शकत? मी देऊ शकतोय ना. मागाल त्या महिलेला इलेक्ट्रॉनिक स्कूटी देऊ शकतोय. आणि व्यापाऱ्यांसाठी बघा, मी व्यापारी ना, आता त्यांच्या ते पार्किंगची गैरसोय आहे मुख्य बाजारपेठेत, तिथं आपण नगर परिषदेच्या मार्फत इलेक्ट्रॉनिक रिक्षा चालवणार आहे ना. गाड्या तुमच्या बाहेरच पार्क करायच्या, ज्या दुकानात जायचंय तुम्हाला त्या दुकानात सोडवायची व्यवस्था नगर परिषद इलेक्ट्रॉनिक रिक्षातून करेल.
नागरिकांचं असं देखील म्हणणं आहे की आम्ही कर भरतो पण सुविधा मिळत नाही. या नागरिकांच्या भावना आपण कशा दूर करणार?
मी पहिली गोष्ट, देशात कुठंच एवढा कर नाही एवढा आमच्या बारामती नगर परिषदमध्ये. तो जे घरपट्टी आणि पाणीपट्टी ती पन्नास टक्क्यांनी कमी करणार, पन्नास टक्क्यांनीच कमी करणार. आणि ते होतंय ते तुम्ही उगाच काहीतरी दाखवायचं आणि जगात कुठंच नाही एवढी घरपट्टी आणि पाणीपट्टी आमच्या बारामतीत आहे. बरं ती पाणी चांगलं नाही ना, जीवन प्राधिकरणाचं पाणी निम्म्या बारामतीला निम्म्या बारामती करायला नगर परिषदेच्या मार्फत जे तळे बांधलेले आहेत त्याच्यातले पाणी दिलं जातं. आता ते मीटरवरनं विकतात पाणी बारामतीमध्ये, ते बंद काय केलं जाईल सगळं?
बारामतीमध्ये अजित पवार गटावर भाजपने आंदोलन केलं होतं सारथी महाज्योतीसाठी, ते तुम्ही कसं बघता, त्याचा फायदा होईल का हे होईल, तोटा होईल?
नाही नाही, त्याचा अजितदादांना तोटाच होणार ना. अजितदादांनी सारथीचं पैसे बघा, बार्टीला फेलोशिप देत नाही, बार्टीचं पैसे देत नाही, सारथीचं देत नाही. आणि मग लेकासाठी आता चुरटी काढता का एक, आणि तुमच्या लेकाला अध्यक्ष बनवा त्या पार्थ पवारला, आणि नुसत्या महारामांगाच्या जमिनी हाणत बसा. आणि तुम्ही काल परवा दिवशी दादा काय म्हणतात, एका एका घरातली पाच पाच जण पीएचडी करतात. अभिमानाची गोष्ट आहे नाही ही, अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही जमिनी घेताय ती तुम्ही सगळीच्या सगळी एका कुटुंबातली, सत्ता बी तुमच्याकडे, जमिनी तुमच्याकडे घेताय तुम्ही, त्याच्यावर कोणीच काय बोलायचं नाही बाई. तुम्ही आमची पोरं शिकायला लागली बहुजनांची म्हणून आता म्हणताय स्कॉलरशिप भेटते म्हणून. पीएचडी काय खायचा तो खायचा विषय आहे का? पीएचडी ला किती अभ्यास करा. आता ही दहावी तो एक विषय गेलता दादाचा, बारावी पास आहे का नाही मला माहित नाही. हा मला दादाच्या मित्रांनी, दादाचे मित्र मैत्रिणी ज्या होत्या ना वर्गातले त्यांचे, त्यांनीच सांगितलंय विषय गेलता म्हणून तर दादाला कोल्हापूरला पाठवलाय. तुम्ही करा ना पीएचडी, आता ह्या वयात बी करू शकता, मग करा, जमिनीवर करा, नाही तर महारवातनाच्या जागेवरती पीएचडी करा.
निवडणूक ढकलल्यामुळे तुम्हाला आज एक संधी मिळाली आहे परत लोकांकडे जाण्यासाठी, हे अनुभव तुम्हाला कसा येतो?
अनुभव एकदम एकदम भारी आहे. मला बारामतीकरांना मी घर होम टू होम बी फिरलोय, पण काही ठिकाणी मी जाणून बुजून जात नाही.
जाणून बुजून. पण त्या बारामतीकरांच्या भावना मला मा- कळतात आणि माझ्या भावना त्यांना कळतात. मी प्रत्येक बारामतीकरांपर्यंत जाणार नाही, कारण मी कुणाला उघड करणार नाही. आपली घोषणा ही चुपचाप हातीछाप. आणि आता राष्ट्रवादीवाल्यांनी, राष्ट्रवादीतली जी कार्यकर्ते आहेत ज्यांना माहित आहे की काळूराम बरोबर आहे आणि मलिदा गँगला वैतागलेले आहेत, त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घोषणा बनवली, पत्थर रखलो छाती पर बटन दबाव हाती पर. राष्ट्रवादीवाल्यांनी बनवली आता घोषणा, जाती पर ना पाती पर बटन दबेगा हाती पर.
आता मराठा ओबीसी वाद पुन्हा या निवडणुकीत येताना दिसतोय, ह्याचा कितपत फायदा तुम्हाला होईल?
म्हणजे मराठा आणि ओबीसींनी भांडूच नाही मुळात. आणि ज्यांनी जे आता केलं, आता तुम्ही भुजबळ साहेबांना आमच्या नेत्यांना शिव्या देताल, शिवेगाळी करताल, तर हे बरोबर नाही. आणि काळूरामचौधरी तर आमराईची पैदास आहे. मी जर शिव्या दिले, तुम्ही आमच्या नेत्याला भुजबळ साहेबाला शिव्या देताल आणि मी तुमच्या नेत्याला शिव्या द्यायच्या म्हणल्यावर दोन दोन महिने तुम्हाला जेवण जाणार नाही, पंधरा दिवस तर तुम्ही झोपणार नाही. मग मी आमराईत जन्मलोय. हा, ही जी निवडणूक आहे, निवडणूक खिळीमिळीच्या वातावरणात होईल. इथं ओबीसी आणि इथं मराठ्याचा काय संबंध आहे? आणि संबंध आहे कुठं? तीन नंबर मध्ये. दादाला विचारा ना प्रश्न, का तू डुप्लिकेटला दिलं तिकीट? आ तू नगर परिषदेच्या नगरसेवकाचं तिकीट जर त्या ओबीसीला मूळ ओरिजिनल ओबीसीला न देता कुणबी आता नवीन कुणब्याला देत असेल तर मेडिकलची जागा मेडिकलची जागा ही कशी काय ओबीसीला देतील? ही ओबीसींनी विचार करायचा आहे. आणि ओबीसीचं आंदोलन जे आहे बाबासाहेबांनी चालवलंय, कांशीराम साहेब आणि बहीण मायावतीजींनी आणि बहुजन समाज पार्टीनं चालवलेलं आहे. त्याच्यामुळे हे आंदोलन आम्ही सोडणार नाही. या आंदोलनात माझ्या एक नाही शंभर गुन्हा दाखल करा. मी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी प्रसंगी जीव द्यायची तयारी आहे माझी आणि मी ती करीन.
आता पीएम योजना आहे घरकुलची, तर त्यांना असं म्हणलं की ज्यांना घर नाही तर त्यांना गायरान जमिनीतनं जागा देऊन त्याला घर द्यावं. पण आपल्या बारामतीत असं होताना दिसत आहे, कारण की वाडीवातीमध्ये गायरान जमिनी भरपूर आहेत.
अहो गायरान जमीन पवार कुटुंबाने हाणली. या माझ्या मी पवार पवार कुटुंबातल्या कुठल्या यांचं, आणि तुम्ही सांगायचं मी तुम्हाला पुरावा दाखवतो. गायरान बी यांनी घेतलेलं आहे, देवाला सोडलं नाही यांनी, देवाच्या जमिनी यांनी घेतल्यात, महारवातनाच्या यांनी, मांग मातांगाच्या यांनी, सुताराच्या यांनी, टकारीची. हे राष्ट्रवादी भवन कुणाच्या जागेवर आहे? टकारी समाजाच्या जागेवर आहे. आणि त्या टकारी समाजाच्या जागा तुम्ही घेतलेल्या आहेत. वडार समाजाला तर कुठं ठेवलेला नाही. खाटीक समाजाचं काय, कोलाटी समाजाचं काय, कोलाटी समाजाच्या जमिनी लागतात आणि तिकीट राजकारण म्हणजे त्यांना बाजूला करून टाकलंय. मेहतर समाज, वाल्मिकी समाज आहे. या लोकांची मूळची बारामती करायची, ज्यांचा काहीतरी वाट आहे का नाही बारामतीत? महार, मांग, होलार, मेहतर काहीतरी आहे का नाही? अरे आम्ही साफ तर केली ना आमच्या आजा पंजानी. ही बारामती अख्खी झाड साफसफाई करून कोणी स्वच्छ केली? ती आमची बारामती होती, ती तुम्ही म्हणताय माझी बारामती. तुझी कशी बारामती असेल? आमची बारामती आहे, आपली बारामती आहे.
आता अमराईमध्ये आपण काही ठिकाणी बघितलं की विकास विकास झाला नाही असं बोलले जातं, परंतु असं कुठेतरी वाटतं.
की आमराईचा कुठेतरी गैरफायदा घेतला जातो की असं काय चुकीच्या बातम्या आमराईला हे केलं जातं, पण ज्यावेळेस आमराईवर अन्याय होतो त्यावेळेस तिकडे बघितलं जात नाही.
नाही, कोण येतं कोण येतं आमरा इथल्यासाठी? निवडणूक आहे म्हणून येतात. आता निवडणूक नाही तर मैतीला येत नाहीत, लग्नाला येत नाहीत, कुणा को कशाला येते ती? सुखदुःखात ही कोण नसतं. सुखदुःखात रात्रीच्या दोनला अडीचला कोणी बी फोन केला तर काळूराम चौधरी उठून जात असतो. ही न ही आत्ता माझ्या विरोधात जे उमेदवार उभा आहेत ही येणार आहेत का? अहो ह्यांना फोन केला तर ही फोन बी रिसिव्ह करणार नाहीत. ही आता निवडणूक आहे म्हणून या बारामतीकरांच्या दारात जायला लागल्यात.
पुन्हा आपण एकदा वाढीव हद्दीकडे येऊ. विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी वाचनालय अभ्यासिका उभारण्याचा उभारण्याचा वाढीव हद्दीसाठी काय विचार आहे का तुमचा?
हा मग मी वीस प्रभागात वीस ठिकाणी सीबीएसई बोर्डाच्या शाळा करणार आहे. वाढीव हद्दीत आता रुई असेल, जळूची असेल, तांदूळवाडी असेल किंवा खंडोबा नगर असेल, तो शारदा नगरचा भाग असेल, इकडे पाच शाळा होत्या आणि शहरात जुने जी नगर परिषदेची हद्द आहे त्याच्यात पाच शाळा होत्या. आणि ज्या अद्ययावत एस सी अभ्यासिका आहेत त्या अभ्यासिका तर आपण एका प्रभागात दोन करणार आहे, चाळीस करणार आहे.
आपण जर पाहिलं, आता समाविष्ट होऊन नगरपालिकेत वाढीव हद्दीचा भाग बरेच दिवस झाले, बरेच वर्ष झाले, तरी देखील त्या ठिकाणी उद्याने, व्यायामशाळा, समाज मंदिरे, बस स्टॉप यासारख्या नागरिक सुविधा उपलब्ध नाही. त्याबद्दल काय काय कसं नियोजन असणार आहे आपलं?
मलिदा गँगला जागा मोकळ्या कुठनं भेटणार मग? मलिदा गँगला मोकळ्या जागा पाहिजेत आणि त्याच्यावर त्यांचं कंट्रक्शन उभं राहिलं पाहिजे आणि त्यांनी ती अठ्ठावीसशे तीन हजार स्क्वेअर फुटाने विकलं पाहिजे. त्यांचा धंदा आहे तो. ती कुठं बारामतीचा विकास करतात, ती स्वतःचा विकास करतात. म्हणून त्यांनी वाढीव हद्दीत काहीच केलेलं नाही. आता वाढीव हद्दीतले वाढीव हद्दीत जे उमेदवार दिलेत ना, ही एजंट बी आहेत जमिनीचं, जमिनीचं एजंट बी तीच आहेत. आणि ह्यांनी कितीतरी लोकांच्या जमीन शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. त्याच्या माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत ना. आता मी सगळंच राजकारण म्हणजे एखाद्या बारामतीकरावर अन्याय झाला आणि मी त्याचा राजकीय फायदा नाही घेणार, त्याला न्याय न्याय शंभर टक्के देण्याचं काम काळूराम चौधरी करणार आहे. मी जी पाठीमागं तुम्हाला सांगितलं होतं की पडळकर आणि वर्धमान शहानी मराठा गरीब मराठ्याची जमीन घेतली होती, माझ्याकडे व्हिडिओ आहे. काल कालच तो विषय गपचूप येऊन मिटवावा लागलाय वर्धमान शहाला. वर्धमान शहानी त्या शेतकऱ्याला शेतकऱ्याचा मोबदला दिलेला आहे आणि त्याचा काल कागद करून घेतलाय. कागद करायला पोलिस लावली होती. पोलीस पी आय जे ग्रामीणचे पी आय आहेत यादव, त्या यादव साहेबांनी मध्यस्थी केलेली आहे.
आपण जर पाहिलं कचरा संकलन असेल किंवा स्वच्छतेची व्यवस्था अत्यंत अपुरी आहे, यासाठी स्वतंत्र स्वच्छता यंत्रणा आपण उभा करणार का?
हा मी हे जी कॉन्ट्रॅक्ट आहे एक कोट पंचेचाळीस लाख रुपयाचं, हे कॉन्ट्रॅक्ट बंद करणार आणि जी त्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी कामगार आहेत त्यांना कायम करणार नगर परिषदेमध्ये आणि नगर परिषदेच्या आरोग्य विभागाच्या मार्फत ती सगळं व्यवस्था करणार. आरोग्य विभाग आहे कशाला मग? खाजगी ठेकेदार तुम्ही लावणार असाल तर तो आरोग्य विभाग बंद करणार आहे का?
मी तो खाजगी ठेकेदार बंद करणार. एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा वाटून मलिदा बारामतीकरांना माहित आहे, म्हणून तर मी नगर परिषद मध्ये नेऊन कचरा टाकला होता. माझा कचरा वीस फोन केल्यानंतर उचलला नाही. सर्वसामान्य बारामतीकरांना ही काय करत असतील, म्हणून हिथून पुढे काय बारामतीकरांच्या हक्क अधिकाराची एकही एकही गोष्ट मी सोडणार नाही.
आत्ता नगरपालिकेने रस्ता केला इंदापूरवरचा, त्यांनी त्याचा पहिले स्पीड ब्रेकर केले होते. आता ते रस्ता केल्यानंतर ती स्पीड ब्रेकर ते रस्ता एकाच लेवलला आलेला आहे.
ते ते स्पीड ब्रेकर साडेसहा लाख रुपयाचा आहेत, हे मीच उघड केलं. आणि म्हणून त्यांना आता ती काय केलं, त्यांनी तो स्पीड ब्रेकर त्या रस्त्यावरती झाकून टाकला. पैसे पाण्यात गेलेत ही तर कबूल करताय का नाही? दिसतंय ना डोळ्यांनी. बारामतीकर काय आंधळीन बहिरी नाहीत दादा, दिसतंय की ही मलिदा खात्यात ही मलिदा गँग, या मलिदा गँगनी जे उच्चार मांडलेला आहे तो सगळा डोळ्यांनी बघतात बारामतीकर. त्याच्यामुळं बारामतीकरांनी ठरवलंय, जसं लोकसभेला ठरवलं होतं, विधानसभेला ठरवलं होतं, आता त्यांनी नगराध्यक्ष पदाला ठरवलेलं आहे. आणि मी बारामतीकरांचा उमेदवार आहे, बसपाचा नाही.
अंतर्गत रस्ते असतील, गटारे, स्ट्रीट लाईट, पाणी पुरवठा या मूलभूत सुविधांची अवस्था अत्यंत खराब आहे. पहिल्या शंभर दिवसात कोणती कामे प्राधान्याने तुम्ही हाती घेणार आहात?
मी पहिल्या शंभर दिवसात बारामतीत बेकायदेशीर ज्यांनी इमारती उभा केलेल्या आहेत मलिदा गँगच्या बिल्डरांनी, त्या बिल्डरांच्या त्या स्कीम ज्या आहेत त्या जप्त करणार नगर परिषदेच्या मार्फत. आणि पहिल्या शंभर दिवसात शंभर वन बी एच के जे लाभार्थी आहेत, जे गरजू आहेत त्यांना देणार आहे, ताब्यात घेऊन देणार आहेत, तयार आहेत. बेकायदेशीर केलेलं आहे, सगळा बेकायदेशीर आहे त्यांचं. त्या बेकायदेशीर इमारती ताब्यात घेऊन कायम करून नगर परिषदेच्या शंभर जणांना.
मतदारांना काय आवाहन करायला आता?
मतदारांना एवढंच आव्हान करेल की मी आपल्यापर्यंत पोचेल न पोचेल, काय काय वेळेस मला तुमच्याकडे यायचंय, परंतु मलिदा गँगच्या दहशत दादागिरी तुमच्यावर होती म्हणून मी तुमच्यापर्यंत जाणून बुजून काही ठिकाणी येत नाही. तर ती माझी भावना समजून घ्या. तुमच्यासाठी बारामतीकरांसाठी कुठलाही प्रसंग असू द्या, भांडणारा, तुमच्या हक्क अधिकारासाठी प्रशासनाला लढणारा काळुरामचौधरी आहे. रात्रीच्या किती वाजता कधी बी फोन करा, काळुरामचौधरी तुमच्यासाठी येणार आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य बारामतीकरांनी येणाऱ्या वीस तारखेला चुपचाप हत्तीछाप करायचा आहे. आणि आता तर बघा तुम्ही, आता चुप मी ही गोष्ट नव्हती चुपचापची, आता तर खुलेआम हत्तीछाप म्हणायला लागल्यात, पोस्ट टाकायला लागल्यात, सोशल मीडियात बोलायला लागल्यात. का बोलतात ही लोक? ही लढाई पवार साहेबांच्या विरोधात नाही, ही लढाई अजितदादांची नाही, ही नगरसेवक पदाला उभा राहिले तर दादानी ही केलंय आणि साहेबांनी ही केलं सांगताय. त्यांनी केलंय की मी कुठं नाही म्हणतोय, पण तुम्ही काय केलंय? तुम्ही फक्त मलिदा खाल्लेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला मलिदा गँगला गाडायचा वीस तारखेला बारामतीकरांना संधी आहे.
म्हणजे ते कॅमेरे गाणं तयार केलं म्हणतात, गाणं कोणतं नेमकं?
नगरपालिका में हुआ है घपला, अरे नगरपालिका में हुआ है घपला, पढ़ा है न्यूज पेपर में, अजित तेरे लालों ने देखो बहुत कमाया सालों ने, अरे अजित तेरे लालों ने देखो बहुत कमाया सालों ने, दादा टेंडर निकला नहीं, दादा चुराया भंगार वही, अरे अंधा हुआ है भीम का सैनिक पवार तेरी सेवा में, अजित तेरे लालों ने देखो बहुत कमाया सालों ने. हीच गाणं आहे ते. आणि अजून आणखी गाणी बी येणार आहेत आणि मी काही शांत बसणार नाही. मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून बारामतीकरांसाठी, या महाराष्ट्रातल्या बहुजन समाजासाठी संघर्ष करत आलेलो आहे आणि हा संघर्ष कायम राहणार आहे. त्यामुळं येणाऱ्या वीस तारखेला हत्तीच्या चिन्हासमोरलं बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या. जय भीम, जय भारत, जय ज्योती, जय मल्हार, खुदा हाफिज, जय श्रीराम.
पंधरा.